Ambernathच्या खुंटवलीतील जगदीप क्रीडा मंडळाचं यंदाचं हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या निमित्तानं विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवत मंडळानं गणेश भक्तांचा आनंद द्विगुणित केलाय. बाप्पासाठी आकर्षक अशी सजावटही करण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर साली कबड्डी या खेळातून जगदीप क्रीडा मंडळाची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत मंडळाच्या माध्यमातून वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मुलांसाठी शैक्षणिक उपक्रम अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यंदाच्या वर्षी मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्यानं इथं विविध सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल अनुभवायला मिळाली. महत्त्वाचं म्हणजे महिला वर्गाला या गणेशोत्सवाचा आनंद घेता यावा यासाठी विविध खेळ घेण्यात आले. महिलांनीही त्यात सहभागी होत या खेळांचा मनमुराद आनंद घेतला. तर चिमुकल्यांनीही सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आपल्यातील कलागुणांचं दर्शन घडवलं. केवळ सण म्हणून गणेशोत्सव साजरा न करता सामाजिक भान जपण्याचं काम जगदीश क्रीडा मंडळामार्फत केलं जातंय, ही निश्चितच कौतुकास्पद बाब आहे.
जगदीप क्रीडा मंडळ हे Ambernathमधील एक सगळ्यात जुनं असं मंडळ आहे आणि या मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. ज्ञानेश्वरांच्या रचनेप्रमाणे इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणे आपण पाहतात की एकोणीसशे पंच्याहत्तर ते दोन हजार पंचवीस हा एक पन-, पन्नास वर्षाचा सुवर्ण महोत्सवी कालावधी मंडळाने गाठलेला आहे. आणि या मंडळामध्ये खरं पाहिलं तर याची, अ, इतिहास पाहिला तर एकोणीसशे पंच्याहत्तर साली कबड्डी या खेळातून या मंडळाची स्थापना झाली आणि त्यानंतर हळूहळू, अ, या मंडळामध्ये अनेक कार्यक्रम राबवले गेले. पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, अ, सामाजिक कार्यक्रम असतील, दहीहंडी उत्सव असेल, तसेच, अ, गणेशोत्सवासोबतच इतर स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन असे राष्ट्रीय सणही आम्ही उत्साहाने साजरे करतो, जेणेकरून या परिसरातील सर्व नागरिक, अ, विद्यार्थी, मुलं आहेत त्यांना सर्वांना एक संदेश दिला जाईल आणि या संकल्पनेतूनच, अ, जगदीप क्रीडा मंडळ हे कार्य करत आहेत. आणि आत्ताचं जे आपण पाहत आहात ते पन्नासावं जे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, या वर्षानिमित्त तर या कार्यक्रमामध्ये पूर्ण पहिल्या दिवसापासून तर दहाव्या दिवसापर्यंत, अ, वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे.